नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रसाद नळकर आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Get Out And Travel. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत Shirdi ला साईबाबांचे दर्शन करण्यासाठी. तर माझ्यासोबत आहे माझा मित्र कृष्णा मुंजमकर आणि अजून आहेत दोन तीन जण, ते दर्शनासाठी मंदिरात गेले आहेत. आमच्या इथे वाघोबा आहे निघताना, तिथून आम्ही कुठे पण बाहेर पडताना अगोदर दर्शन करतो. तर चला मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो रस्त्याला जे काय मस्त की आपण एन्जॉय करणार आहोत ते. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत मुंबई अहमदाबाद हायवेला आणि इथून आता पुढे आपण निघणार अजून जाणार आहोत.
आणि रस्त्याचं काम चालू आहे. बऱ्याच प्रमाणात रस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. मधले मधले पॅच काहीसे आहेत ते बाकी आहेत अजूनपर्यंत.
हो, एक नंबर व्ह्यू आहे. त्यांना काय रस्ता खराब आहे.
रस्त्यात खायला चटरपटर घेतलं आहे टाइमपाससाठी, खात खात जाऊ मस्तपैकी.
तर मित्रांनो, जस्ट आपण आता नाश्ता करून निघालो आहोत आणि जस्ट आता साखरा क्रॉस केला आहे आणि थोड्याच वेळात आपण जव्हारला पोहोचू. तर माझ्यासोबत माझा मित्र आहे, त्याला सुट्टी कशी भेटली काय माहित नाही. कशी भेटली मित्र तुला सुट्टी आज?
बाबाचा बोलावा आलाय म्हणून आज बाबांनी सुट्टी घ्यायला लावली.
हा ना, आज आपल्या सर्वांना अचानक मध्ये आपण निघालो, बाबांचा बुलावा आला.
अचानक आम्ही आता ट्रिप. हा,
ते मी कुठेतरी वाचला होता, इरादे रोज बनते हे रोज बिघडते, इरादे रोज बनते हे रोज बिघडते, Shirdi वही आते जिन्हें Sai baba बुलाते. ओम साईराम मित्रांनो.
बोलो ओम साईराम.
तर ही लाल परी आपल्या इथली आणि हा जव्हारचा घाट थोडा वेळ चालू होणार आहे आपल्याला. पूर्ण घनदाट जंगल आहे आमच्या जव्हारच्या घाटामध्ये. तर मित्रांनो, तुम्ही पावसाळ्यात या ठिकाणी या, तुम्हाला खूप सारे वॉटरफॉल बघायला भेटतील. आणि हा छोटासा हिल स्टेशन आहे, जसं आपला माथेरान महाबळेश्वर आहे सेम तसंच आमच्या पालघर जिल्ह्यातील एक छोटा hill station Jawhar, city of water.
तर मित्रांनो, फिरायत का की लोकांनी कसं आहे याच्या आधी कुठे आहेस हे विचारलं पाहिजे. आणि जगण्यात खरा जो आनंद आहे तो फिरण्यामध्येच आहे. पावसाळ्यात तुम्ही या साईडला आलात कधी जवळ साईडला, तो जो व्ह्यू तुम्हाला भेटेल तो एकदम स्वर्गासारखा असणार आहे. म्हणूनच वेळ काढून घराबाहेर पडा आणि मनसोक्त फिरून जगण्याचा आनंद घ्या.
तर मित्रांनो, आता आपण त्र्यंबकच्या जवळ पोहोचलो आहोत. हा बघा गणपती बाप्पांचं मंदिर. गणपती बाप्पा.
हा दिसला का मध्ये?
पावसाळ्यात या समोरच्या डोंगरावरती खूप सारे तुम्हाला वॉटरफॉल दिसतील. एक सुंदर असं दृश्य दिसतं मित्रांनो.
तर जाताना आपल्याला हनुमंताचं मंदिर लागलेलं आहे अंजनेरीला, तिथले आपण दर्शन करणार आहोत.
गाडी घेतली नाही.
सी एन जी संपल्यामुळे आपण सी एन जी भरायला आलोय. हा बघा कृष्णा सी एन जी भरतोय, लाईनीमध्ये उभा आहे. तर आता आपण नाशिक क्रॉस करून सिन्नर साईडला चाललोय आणि ट्रॅफिक बघा किती आहे हायवेला. छोटूसा घाट आहे हा, छोटूसा घाटात एवढी मोठी ट्रॅफिक आणि आमचा ड्रायव्हर कंटाळला ट्रॅफिक मध्ये. अहो कंटाळा आला का तुला?
नाही नाही, कंटाळा कोणाला येते?
इथे कुठेतरी एक छोटूसा मंदिर होत आहे.
ऊपर चढेगा तो
हा ना,
इधर ही तो इसके अंदर से रिंग के अंदर से राउंड मारने के लिए बोलते हैं.
अच्छा, ते पुढे गेल्यावरती.
अरे गम संगमनेरला.
Shirdi अजून पण सिक्स्टी फोर किलोमीटर आहे,
हा.
Shirdi डबल डबल सिक्स पण दाखवलाय, पुढे स्टेट पण दाखवलाय.
म्हणजे जवळपास आपल्याला अजून एक दीड तास लागेल.
स्टेट ये तो सीधा भी दिखा रहा है Shirdi.
हे प्रसाद स्टेट पण आहे Shirdi.
एक काम कर, तू खालून टाक गाडी, म्हणजे आपण सिटीमधून जाऊ.
ह्याच्यातून जाऊ ना.
चला, आपला जेवायचा टाइम झालाय आता. आता नाशिक रोडला, नाशिक क्रॉस करून आपण सिन्नर रोड पण क्रॉस करून आपण Shirdi मार्गाला लागलो आणि ऑटोमध्ये आपण आता जेव्हा थांबतोय. खूप भूक लागली आहे, जेवणाची ऑर्डर दिली पण जेवण काय यायचं नाव घेत नाही मिळत. हो, भूक लागली का?
हो, खूप भूक लागली,
हा, मग दाबून जेवणार वाटतं तू आज.
पोट भरून.
काय तू सांगतो भाऊ? हाय बाबू, काय करू याला? भूक लागली आहे ना? बाबू काय बोलायचं नाव नाही घेत आहे. भाजीमध्ये आपण पनीर मसाला मागवलाय आणि व्हेज कोल्हापुरी मागवले आहे आणि सोबत रोटी. तर भाऊ काय आलतो, कसे टेस्ट? का लाजू नको, मागून घे काय लागला तर. बाबू काय पाहिजे तुला? कायच नको. हा, नाशिक सिन्नर रोड आहे मित्रांनो. इथूनच राईट टर्न आहे आतमध्ये. बघ राईट साईडला टर्न दिसतो तो, बघ तो आला बघ गाडी घेऊन.
टर्न आहे इकडं.
योच का तर टाकू इथं,
हा हो टाक, काय व्ह्यू आहे ना एक नंबर.
पण टाकू का?
हो टाक,
ही सफेद माती आहे ना रे.
काय क्लास व्ह्यू आहे बघ ना भाऊ राईट साईडला.
हा.
गाँव साइड अपने ऐसे ही है सब,
सनसेट हो रहा है भाई, देख ना वसंत.
लेकिन ये ऐसा झाड नहीं है सब.
हाँ ये नहीं है, दूसरे है. संतोष गए नहीं ना अपने इधर?
आणि संतोष, नुसता तुला शेणाचा वास येईल तिकडे.
है? मजा आता है हाँ?
ऐसा रोड रहे तो कोई तकलीफ नहीं है.
राईट टाकून लेफ्टला टाक, बरोबर नाही.
काका बघा समोर टू व्हीलरवरती एवढं वजन घेऊन चाललेत. समोरचं काहीच दिसत नाही आम्हाला. आणि तो बघा तिथे एरोप्लेन चाललाय. लहानपणी असं एरोप्लेन बघून आम्ही भरपूर खुश व्हायचो. एक वेगळीच मजा असायची त्यावेळेस.
Shirdi के वजह से ही
आ गया ना बाबा का बुलावा है, कोई रोक नहीं सकता.
बाबा का बुलावा आने के बाद कोई नहीं रोक सकता आपको.
संतोष मालूम है क्या? तो हमेशा नहीं
मी निघालो, तुम्ही येता का?
नाही तर नाही ना.
आणि हे बघा पदयात्री, आमच्या इथली पालखी आहे. या संध्याकाळी पोहोचेल, जवळपास पोहोचलीच आहे Shirdi ला.
फैमिली वाले सब गाड़ी लेके चले नहीं गए.
मित्रांनो, फायनली आपण Shirdi ला पोहोचलो आहे.
आणि हे समोर दिसते ते साईबाबांचं मंदिर आहे. आता इथून आम्ही युटर्न मारून पुन्हा खंडोबा मंदिरकडे जाणार आहेत. तिथे आधी दर्शन करतात आणि मग इथे येतो.
छान दर्शन झालं मित्रांनो आपलं, एकदम फर्स्ट क्लास. आणि आताच आम्ही बाहेर पडलोय.
आणि दर्शन झालं आहे साईबाबांचं. आताच आम्ही बाहेर पडलो आणि जास्त काय गर्दी नव्हती, एका तासात आम्ही बाहेर पडलो.
आणि सकाळ सकाळी मस्त आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन या मूर्तीसमोर आम्ही या गार्डनमध्ये फोटो काढले मित्रांसोबत. मस्त फोटो आले. तुम्ही माझ्या इन्स्टा I डीवर बघू शकता.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.